Happy Mother's Day. Happy Mother's Day.
Happy Mother's Day, happy Mother's Day.
सगळ्या मम्मींना आमच्याकडून मदर्स डेच्या मनापासून खूप खूप शुभेच्छा.
खूप खूप शुभेच्छा.
की आम्हाला खरंच मनाला आनंद होतोय की मदर्स डेच्या निमित्ताने आम्ही सगळ्यांना भेटायला येत आहोत नीलम टॉक शो मध्ये.
बरोबर.
आजचा विशेष भाग आहे मदर्स डेचा. खरं तर मम्मींचा दिवस हा रोजचाच असतो, स्पेशल दिवस एक फक्त छोटंसं कौतुकाचं प्रतीक प्रतीक एक तिच्या अ, प्रेमाची आठवण की जास्त हा रिटायरमेंट नसते हा ना, त्यामुळे तिची एक छोटीशी आठवण म्हणून ही एक छोटंसं आमच्याकडून एक छोटीशी एक भेट सगळ्या मदर्ससाठी.
मानला जातो दिवस. आईला बरोबर, आईला कधीच रिटायरमेंट नसते.
अशीच एक मदर्स आपल्या आज भेटीला येत आहे नीलम टॉक शो मध्ये. तुम्ही पाहताय नीलम टॉक शो.
हॅलो.
पाऊस मध्ये मध्ये येतोय, ढगांचा प्रचंड आवाज आहे, हवेचा पण प्रचंड आवाज आहे, त्यातही आमची मुलाखत चाललेली आहे.
सगळं चाललेलं आहे.
तुम्ही थोडंसं समजून घ्या, कारण खूपच वातावरण अगदी अ, आ- अचानक हा म्हणजे मे महिन्यात एवढा धोधो पाऊस <laughs> असताना आम्ही करतोय मदर्स डेचा आपण हा कार्यक्रम करतोय.
हो, अचानकपणे पाऊस आल्यामुळं काहीच करू शकलो नाही आपण. असं चालू आहे. हां.
तर काय सांगणार सर्व मातांना, काय सांगणार?
मदर्स डे, आई, आईची जागा कोणीच घेऊ शकत नाही. प्रत्येकाच्या आयुष्यात आई महत्त्वाची असते. आई कशी असली कशी असली तरी आई मुलांना चांगलंच सांभाळत असते. चांगले संस्कार देणं हे तिचं कर्तव्य असतं. आणि आई सरतही नाही उरतही नाही अशी असती आई आपली. त्यामुळं प्रत्येकाने आपल्या आईवर मनापासून प्रेम करतातच. सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा. आणि आई खरंच काय असते तर वासराची गाय असते, लंगड्याचं पाय असते आणि आई असते जन्माची सि शिदोरी, सरतही नाही उरतही नाही. अशा या जगातल्या सगळ्या आईंना माझ्या खूप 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 <clears throat> सलाम.
स-
आणि आई आई पद्धत आईच्या ह्याच्यानीच आई म्हणला ह्या शब्दातच सगळं येतं. त्यामुळे फार काही न बोलता आपल्या बाळांना छान छान सांभाळा. आणि अशा स्पेशल आईना तर माझं चांगलं सांगणं आहे अजून की खचून जाऊ नका. काहीतरी तुमच्यामध्ये आहे म्हणून तर देवानं तुम्हाला हे दिलेलं आहे.
देवाने दिलं तुम्हाला, दिलं
<clears throat> तर चांगलं सांभाळा. आणि त्यांचे आशीर्वाद, अशा मुलांचे आशीर्वाद आईसाठी पण खूप महत्त्वाचे असतात. जसं आईचा आशीर्वाद मुलांसाठी महत्त्वाचा असतो, तसे या मुलांच्या आशीर्वादानं खूप भरभराटी होते.
मुलांसाठी असतो.
आणि माझा याच्यावर खरंच विश्वास आहे. आणि अशा मुलांना अंतर देऊ नका, आहे तसं ॲक्सेप्ट करा आणि यातनं पुढं जा. पुढं गेल्यावर अंधारातून प्रकाशाच्या वाटेकडेच आपल्याला ही मुलं नेतात. ही मुलं आहेत म्हणून कोणाचंही नुकसान होत नाही. बऱ्याच जणांचा गैरसमज आहे की अशा मुलांना सांभाळून काय होतं, अशीच राहतात. पण असं नाही, जो आनंद असतो तो आईला माहीत असतो. आणि अशा सगळ्या आयांना, स्पेशल आयांना मला खूप खूप माझे प्रणाम की त्या करतायत म्हणून अशी मुलं जन्माला येत आहेत. त्यामुळं सगळ्यांनी खूप छान छान शुभेच्छा.
मी ज्यावेळेस आई झाले आई झाले तो क्षण तिचा अविस्मरणीय क्षण असतो प्रत्येक महिलेच्या आयुष्यातला.
आई झाली, हा आई झाली, बरोबर, तो क्षण आनंदाचा. हम्म, हम्म, हम्म.
तो अविस्मरणीय क्षण तिने पूर्ण आयुष्यात तिने अविस्मरणीय करून टाकलं अ, संचिता आणि साईशासाठी असं झालं अगदी ते.
बरोबर. हो, जगते. साईशा. <chuckles> आणि तिच्यामुळं बदल होत गेले माझ्यात खूप. म्हणजे मी आधी जशी होते त्यापेक्षा खूप बदल करायला लागले आणि अजूनही बदलते दोघांसाठी पण.
बदल केलं.
कधी कधी त्या त्याच्याबरोबर असताना सामाजिक आपण विचार करतो, त्याच्यासाठी सोशल जसं होतं त्याच्यासाठी तिच्यासाठी स्पेशल आई व्हायला लागतं. असं दोन्ही भूमिका.
बरोबर आहे. दोन्ही दोन्ही भूमिका पार पाडते म्हणजे खरंच कसरत आहे, खरंच कसरत आहे.
हां, <chuckles> असं वाटतं कलाकार <chuckles> हां, कलाकार म्हणून देवानं चांगलाच रोल अवघड दिलाय.
चांगलं खूपच अव- भयंकर रोल आहे म्हणजे तो आयुष्यात खरंच असं म्हणतो ना आपण, अं, कोणावरच ही वेळ यायला नाही पाहिजे, पण तो रोल खरंच आहे.
<laughs> हो. नाही. हो, हो, हो. आणि त्या रोलला पारितोषिक हवंय मला, त्यामुळे मी करते.
तेच पारितोषिक नीलम टॉक शोच्या माध्यमातून मी देतेय, खरंच आहे.
<laughs> मिळतंय, मिळतंय. हो.
कारण एवढं साईशाला भेटल्यावरच.
हम्म.
नमस्कार. नीलम टॉक शोच्या रसिक प्रेक्षकांचे नीलम टॉक शोमध्ये मनापासून स्वागत. निर्मिती, चित्रण, संकलन, संपादन सौ नीलम अजितसिंह राजपूत. साताऱ्यातील सुप्रसिद्ध मुलाखतकार, पत्रकार, समुपदेशक तसंच स्पर्श फाउंडेशनच्या संस्थापिका अध्यक्षा सौ नीलम अजितसिंह राजपूत. आजच्या नीलम टॉक शोमध्ये आपण पाहणार आहोत.
हॅलो. संचिताकडून सगळ्यांना हॅलो. बागेत आली संचिता. आवडते का बाग? कुठं बाग दाखव. चला फिरायला.
आई ही प्रेम, त्याग, सेवा याचं खरं प्रतीक आणि हेच प्रतीक आहे साईशा केसकर. नीलम टॉक शो मध्ये अगदी मनापासून स्वागत करते की आत्ता मी जसे बोलले की आई हे प्रेम, त्याग, सेवा याचं खरं प्रतीक, याचं रूप तुम्हाला इथे समोर दिसते साईशाच्या रूपात आणि Sanchita.
Thank you. Sanchita.
हाय हाय हाय, काय हं संचिता, काय हाय.
हम्म, माझी मुलगी. Hello, hello. Hello.
साईशा केसकर, साईशा केसकर काय म्हणजे कसं आयुष्य कसं असतं, आयुष्याकडे बघण्याचा दृष्टिकोन कसा आहे?
हम्म. हम्म, तसं आता पॉझिटिव्हच ठेवायला लागेल. सर्वप्रथम मदर्स डेसाठी माझी मुलाखत घेत आहे. संचिताच्या निमित्ताने मी एक वेगळी आई, एक स्पेशल आई म्हणून तुम्हाला.
हं.
चला
चला फिरायला चाललो आपण मस्तपैकी, आहे की नाही?
फिरायला. <chuckles> झाड किती झाड.
मस्त आहे ना?
हम्म, हवा गार पडली एकदम.
हा ना संचिता, खूपच हवा आहे की नाही?
ते बघ काय म्हणते.
छान आहे ना हवा, किती छान आहे बघ की, किती मस्त आहे, मस्त आहे.
हम्म.
बागेत फिरतोय आपण, हो की नाही?
हम्म.
छान वाटतंय की नाही?
पाऊस पडलाय गारगार.
ते हो.
नीलम टॉक शोचं खरं तर माझ्यासाठी प्रत्येक मुलाखत ही, ही परीक्षाच असते, पण आज तर आमची जास्तच परीक्षा चाललेली आहे. पाऊस अगदी मे महिना असून देखील एवढा पाऊस धोधो पडतोय, पडून गेलाय.
पाऊस, लाईट नाही. हो.
त्यातही आमचं जिद्द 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 असो सिद्ध सुद्धा.
चालू आहे, चालू आहे. शूट करण्याची जिद्द चालूच आहे.
आणि आम्ही दोघे असं ते ठीक आहे, पण संचिताला घेऊन हे जरा जास्त होतं की पावसाच्या वातावरणात ऐन मे महिन्यात एवढं धोधो पावसात आम्ही हे शूटिंग करत आहोत आणि छान वाटतंय हिला, तिला पण मस्त वाटतंय.
तिला बरं वाटतंय, तिला पण फिरायला आल्यामुळे बागेत, नेहमीची बाग आहे.
पण खरीच परीक्षा चालली आहे, हवा खूप आहे, ढगांचा आवाज आहे, तरीही आम्ही शूटिंग करतोय. कारण एकदा ठरवलंय उद्या मदर्स डे आहे, तर उद्या काही करून आम्हाला हा कार्यक्रम करायचाच आहे, तो लागलाच गेला पाहिजे, एवढी आमची दोघींची जिद्द आहे.
आहे, इच्छा आहे.
त्यामुळे इच्छा असल्यामुळे आम्ही हा कार्यक्रम असाच करतोय.
मार्ग मिळत गेला आपल्याला इच्छा असल्यामुळे.
हो ना, लाईट गेली म्हणजे भरपूर अडचणींवर मात करत करत आम्ही इथपर्यंत पोहोचतोय आता.
आलेला आहे. हो.
त्याग प्रेमाचं प्रतीक असं मी बोलले सुरुवातीला.
मगाशी.
हा, काय काय सांगता येईल आईबद्दल? आधी मदर्स डे आहे त्यामुळे सगळ्या मम्मींना आधी काय सांगणार, आईंना काय सांगणार?
हो, हो. बरोबर.
म्हणजे आईची सगळी रूप, मा, अम्मी, अगदी आईला वेगवेगळ्या शब्दात बोललं जातं, मग आईला काय सांगणार?
हं, हं. मा. बरोबर. हो, आई म्हणजे आ म्हणजे आत्मा आणि ई म्हणजे ईश्वर. आईचा आत्मा ईश्वर यांचं संब म्हणजे मिलन असतं. त्यामुळं देव असा म्हणतो की जिथं जिथं तो जाऊ शकत नाही तिथं त्यांना आई निर्माण केली. आणि प्रत्येकाची आई ती असू दे, आई शिकलेली असू दे, अडाणी असू दे, कशी असू दे, आई ही आईच असते. आईला कोणाची तुलना आईशी होऊ शकत नाही.
होऊ शकत.
आणि आपल्या बाळासाठी या जगामध्ये सगळ्यात चांगलं चांगलं जे आहे ते सगळ्यात चांगलं चांगलं करण्याचा प्रयत्न करते. तर आईसाठी एक मी प्रार्थना करते.
हा हा हा.
या देवी सर्वभूतेषु मातृरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः.
नमस्तस्यै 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 नमो नमः.
या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः.
नमस्तस्यै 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 नमो नमः.
या जगातील सगळ्यात चांगल्या आईना, तू पण एक आईच आहे. आज मदर्स डेच्या खूप खूप शुभेच्छा.
सगळ्यांना
आणि खूप छान वाटते की तू विचार केलास मदर्स डेसाठी माझी मुलाखत घेण्याचा. आणि याचं निमित्त आहे संचिता. यासाठी हम्म साईशा.
संचितामुळे साईशा, ओके नाही?
हो.
हवा बघ कसे झाड सगळे हलतायत. आज किती पाऊस येतोय, होय की नाही?
हो, तरी पण शूटिंग करायचंय ना.
हा, एवढ्या पावसाचं देखील चाललंय आपलं मस्त बागेत फिरणं.
हो. मग अशी लाईट गेली, तिला वाटलं आता शूटिंग होतं की नाही आपलं, पण बागेत आल्यावर वाट
होते की नाही? हो ना, किती नाराज झाली शूटिंग नाही म्हणलं की, आहे की नाही? मी तिला म्हणलं पण शूटिंग घेतल्याशिवाय मी जाणार नाही, किती अडचणी येऊ दे, हो की नाही?
हम्म. वारं येते, पाऊस येतोय.
एवढ्या हवेचं चाललंय आमचं अगदी. आयुष्य फार सुंदर आहे, फक्त ते आनंदाने जगता यायला पाहिजे.
हम्म. जगता आलं पाहिजे, बरोबर आहे.
आणि तो आनंद आपला आपणच, तूच आहे तुझ्या जीवनाचा शिल्पकार.
शोधायचा शिल्पकार.
तसंच आनंद पण आपण आपला शोधता यायला पाहिजे आणि तो शोधता यायला पाहिजे आणि आहे ती परिस्थिती स्वीकारता यायला पाहिजे.
हो, आपल्यातच लपलेला असतो. हा, करता पाहिजे.
बरोबर.
साईशाचं का मी असं म्हणतीये की तुम्हाला संचिताला बघितल्यावर लक्षातच आलं असेल, संचिता आता सतरा वर्षाची आहे, सतरावं वर्ष तिला चालू आहे.
स्पेशल हो, चालू आहे, चालू आहे.
कशी सुरुवात झाली म्हणजे असं तुलाच विचारायचं होतं.
सुरुवात हो, दोन हजार सातमध्ये ॲक्च्युली प्रेग्नन्सी राहिली तिच्या वेळेस मला.
हा. हम्म,
आणि अ, पोटामध्ये असताना साध्या सोनोग्राफी वगैरे केलेल्या बोधे डॉक्टरांकडं. सगळं रेग्युलर चेकअप वगैरे चालू होतं, मंथली औषधं चालू होती, सगळं चालू होतं. आणि पोटामध्ये असताना साध्या सोनोग्राफीत असं लक्षात आलं नव्हतं आम्हाला त्यावेळेस दोन हजार सातमध्ये. मग आठमध्ये तिचा जन्म झाला, दोन हजार आठमध्ये. झाल्यानंतर सुद्धा फक्त वजन कमी होतं. मग चित्रा दाभोळकर मॅडम बघायला आलेल्या, त्यांनी सांगितलं की असं स्पेशल काहीतरी वाटतंय मला, तिच्या डेव्हलपमेंट हा कमी होणार आहे, पण तुम्ही तयारी ठेवा. पण आम्हाला काय वाटलं फार काही नाही, असं स्लो तिचं सगळं डेव्हलपमेंट असेल असं आम आम्हाला वाटलेलं, म्हणून आम्ही ॲक्सेप्ट केलं. त्यानुसार चालू होतं आमचं सगळं. पण महिना झाला, पाच महिने झाले तरी मान धरत नव्हती ती. हळूहळू शंका यायला लागली की पालथी पडत नव्हती. जे रेग्युलर मुलांचं झालं पाहिजे, नॅचरल मुलांचं, तसं होत नव्हतं.
हम्म, हम्म,
मग परत मॅडमकडेच गेलो, दाभोळकर मॅडम. वर्ष असं करता करता वर्ष होऊन गेलं. त्यानंतर त्या म्हणाल्या की आपण सह्याद्री हॉस्पिटल आहे पुण्याला, न्यूरो सर्जन ते डॉक्टर आहेत मॅडम दीपा दिवेकर, त्यांच्याकडे आपण तिच्या एम आर आय वगैरे, ब्लड युरिन टेस्ट वगैरे करूया.
हम्म.
त्यानुसार आम्ही गेलो तिथं, केलं. मग ते पूर्ण बॉडीला भूल वगैरे देतात. ती वर्षाची होती त्यावेळेस. मग ते सगळ्या टेस्टमध्ये कळलं की तिला मेटॅबॉलिझम म्हणून एक डिसीज आहे आणि तो आपल्या भारतामध्ये त्यावेळी पहिल्यांदाच होता.
हम्म.
रेअर केस होती खूपच म्हणजे, आणि कुठलेच डॉक्टर त्याला काही औषध देण्यासारखं नव्हतं. ग्लुटारिक ॲसिड्युरिया टाईप वन म्हणून तिचं ते डायग्नोसिस झालं त्याच्यामध्ये. आणि त्यानंतर ट्रीटमेंट ॲलोपॅथीमध्ये त्या डॉक्टरनी सांगितलं फार काही होणार नाही हे सांगितलं. त्यानंतर सुद्धा आम्ही आशा न सोडता होमिओपॅथी, आयुर्वेदिक, हे दीपक भोसले वगैरे होते होमिओपॅथीमध्ये, डॉक्टर अजित कुलकर्णी सर, त्यांनी पण खूप ट्राय केलं, चांगल्या चांगल्या तिला औषधं दिली. अगदी ते बाहेरच्या देशातनं जाऊन सुद्धा तिच्यासाठी खूप छान छान औषधं त्यांनी केली. पण त्यात तिचं काय झालं, फक्त झोप वगैरे शांत लागायची, पण बाकी डेव्हलपमेंट काहीच झाली नाही. त्यानंतर आता मनीष इनामदार डॉक्टर आहेत, त्यांच्याकडे पण होमिओपॅथी येते, त्यांच्याकडे पण तिची औषधं चालू आहेत. त्यानुसार ती फक्त घरात असं शांत वगैरे थांबती, नाही तर मग तिला औषधं बंद केली तर चिडचिडेपणा वाढतो, रडणं वाढतं, ताटणं वाढतं, असं स्ट्रेस वाढतो, जेव जेवायचं तिला त्रास होतो, गिळताना त्रास होतो, असे छोटे छोटे सिमटम्स बरेच आहेत तिचे. मग त्या औषधांनी फक्त ती शांत राहती, रडत नाही. आणि झोप म्हणजे कधी कधी आमची कोणाची, आता इतक्या वर्षात आमच्या दोघांची झोप कंटिन्यू अशी कधीच झाली नाही आहे तिच्यामुळं. ती जागी राहती, त्यामुळे आपल्यालाही जागं राहावं लागतं. आणि मग आता होमिओपॅथी औषधं चालू आहेत, पण आता ॲक्सेप्ट केलं आहे आम्ही, कारण त्यांनी सांगितलं की हे काही होणार नाही आहे. पण त्यातनं त्यात मग आपण तिच्यासाठी आनंद मिळावा म्हणून काय करू शकतो हा आम्ही विचार केला. तर तिला गाण्यांची आवड आहे, डान्सची आवड आहे, पिक्चर बघण्याची आवड आहे. अगदी ते थिएटरमध्ये जाऊन चांगले चांगले पिक्चर बघितलेत तिनं. नटसम्राट वगैरे पिक्चर आहे, सिनेमा तो बघितला आहे, कट्यार काळजात घुसली, असे वेगवेगळे सिनेमे तिला दाखवले, तिला त्याच्यात आनंद वाटतो.
अरे वा, पिक्चर बघितले. गाणं.
किंवा बाहेरचे लाँग ट्रिप असू दे, कुठं ड्राईव्ह असू दे चांगलं, तिला ते आवडतं.
हा.
कोकणात फिरून आलो, सगळीकडं तिच्या आवडीनिवडी आम्हाला माहीत झाल्या साधारण.
हं, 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 हं.
आणि ती न बोलता पण आमच्याशी खूप बोलते. म्हणजे असं सगळे म्हणतात की न बोलत नाही तर तिला तुम्हाला कसं कळतं?
बोलते. बरोबर. कसं काय?
मग काय नातं आहे काय माहीत नाही.
ते आई आहे.
हां, <chuckles> त्यामुळं <laughs> कळतं.
ती आई आहे की ते फक्त आईलाच समजणार, ते कोणाला नाही.
हो, नाही.
ते आत्म्याचं आत्म्याशी म्हणतात ना, ते काही कळतच ते.
आता कळतं हो. मी तिच्याशी बोलत राहते, घरी पण सगळे बोलत राहतात.
बरोबर आहे. <laughs>
पण सुरुवातीला सगळ्यांना वाटायचं की हिला कळत नाही तर कशाला बोलती ही?
बोलायला. हां.
पण मला कळतंय की तिला कळतंय.
नाही कळत. बरोबर, बरोबर आहे.
आणि मग तिचा आनंद खाण्याचा एक भरपूर आनंद आहे, म्हणजे आवड आहे तिला.
आवड आहे. अच्छा, अच्छा.
त्यामुळे खाण्याचे वेगवेगळे पदार्थ असू दे, शेवयाची खीर तिची आवडती आहे. मग रोज असं ठरवून ठरवून आम्ही करतो.
हं, मग तिचे आवडेल. हां.
घरामध्ये पण अंघोळ वगैरे तिला अंघोळीपासून सगळी अशी आवड आहे. म्हणजे काही नाही असं नाही, जे नॅचरली आवड लहान मुलांना ह्या वयात असतात ते सगळे आहेत.
हं, हं, हं. ते सगळं ते. हां, हां, हां.
आणि तिचा छोटा भाऊ पण आहे आता, त्यामुळे दोघांचं मिळून चालू असतं काही काही.
हां, हां, हां.
पण तिला ती जे जे आपण जे करू शकत नाही आता नॅचरली मुलांच्या आईच्या अपेक्षा कशा असतात की नंबर आला पाहिजे, हे आम्हाला काय हिच्याकडनं अपेक्षा की ती आनंदी राहिली पाहिजे, बस हीच अपेक्षा.
अभ्यास कर. हो, खरंच आहे, खरंच आहे.
आणि तो जो आनंद असतो ना त्याला कशाची तुलना नाहीये माझ्या मते तरी.
म्हणजे इतर मम्मी खरंच आहे. खरंच आहे. खरं खरंच आहे.
<chuckles>
म्हणजे खरंच आहे एवढं अ, काय म्हणजे अगदी मला तर खरंच श- शब्दच नाहीये की हे सोपं नाहीये. म्हणजे मी दहा मिनिटं येऊन तिची मुलाखत घेईन आणि ती दहा अर्ध्या तासात हे सगळं सांगेल. पण आयुष्याची एवढी वर्ष, सतरा वर्ष म्हणजे स्वतःची तिने आवड निवड स्वतःला सगळं बाजूला ठेवलं, फक्त आयुष्य फक्त तिने संचितासाठीच घालवले.
हम्म. हं.
कारण तिला आवड गायनाची आवड होती, शाही नाटकांमध्ये आधी अभिनय काम करत होती, डान्सची होती, गाते ती सुंदर.
तिला आवड आहे. हा, नाटकाची, अभिनयाची आवड आहे, अभिनय डान्सची आवड आहे. हा मग <chuckles>
आ- एवढं सगळं ते बाजूला, म्हणजे आता तिला थोडाफारच वेळ मिळत असेल की स्वतःची कला जोपासण्यासाठी, पण ते सगळं खरं बाजूला ठेवून हे घेते, गाते.
वेळ मिळते हो. मग मी हां, ते माझ्या कलेचा आनंद हिच्यात घेते. म्हणजे गाणे तिच्या समोरच म्हणते, ऍक्टिंग तिच्या समोरच करते.
बरोबर.
तो जो आनंद आहे मग कधी कधी वाटतं की बरं झालं की आपल्याला ह्या कला दिल्या देवानं, तिच्यासाठी तरी उपयोगी आल्या असं.
की ते तिच्यासाठी, हो खरंच आहे, तिच्यासाठी तरी तू करू शकते असं की का हा आवडतंय म्हणून करू शकते.
<chuckles> करू शकते, तिला आवडतं. बरोबर.
आणि घर देखील त्यांचं तिसऱ्या चौथ्या मजल्यावर, हा चौथ्या मजल्यावर, पंचेचाळीस पायऱ्या, म्हणजे तिला खाली आणायचं न्यायचं वेळ किती, म्हणजे काय आयुष्य असतं ना ते जवळ म्हणजे गेलं ना आयुष्यात एखाद्याचे की तिथं समजतं की काय आयुष्य आहे.
तर ते हं, चौथ्या मजल्यावर चाळीस पंचेचाळीस पायऱ्या आहेत. हं. नाही वर. हो. हो, काय असतं. हो. हो ना.
ते जवळ गेल्यावर त्याची जाणीव होती त्या गोष्टीची.
ते आता आम्हाला रुटीन झालं, त्यामुळे आम्हाला अंगवळणी पडलं, त्यामुळे काही वाटत नाही.
सवय झाली, हो सवय झाली त्या गोष्टी.
फिरायला बागेत वगैरे सुद्धा ती येते, बाहेर फिरवते सगळीकडं, जेवढं जेवढं दिवसभर करता येईल.
हं, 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 हं. तेवढं तिच्यासाठी कर.
पण इतर आयांचं काय होतं की स्वयंपाक पाणी केलं, मुलं शाळेत गेले की आई रिकामी. पण माझं तसं होत नाही.
हं.
किंवा ज्या असं हा स्पेशल मुलांच्या ज्या आया असतात त्यांना पण स्पेशलच व्हायला लागतं.
दिवस रात्र. खरंच आहे, खरंच स्पेशल असतं त्या.
<chuckles> हो.
म्हणजे त्यांच्या शब्दातच काहीतरी देवानी त्यांच्याकडं करण्याचं असते ताकद, हिंमत, म्हणूनच देवाने त्यांना दिलेली असतं ती बाळं सेवा.
हं. हो. एक सेवा म्हणून केला की त्याचा आनंद मिळतो. जर आपण त्याच्यात निगेटिव्ह बघत गेलो तर निगेटिव्हच दिसणार, पण चांगलं बघितलं की चांगलं दिसेल असं.
मग त्याचा हो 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 चालेल. पण हे खूप अ, म्हणजे खरंच आहे ते ग्रेट ग्रेट माता आज मी म्हणते अगदी विशेष मुलांच्या आयांना की कारण सोपं नाहीये.
<chuckles> नाही. <chuckles>
कारण आत्ता एवढी आजकाल स्पर्धा चाललेली असती मुलांच्या ह्याच्यात बघतो, ही स्पर्धा ती स्पर्धा, इथं नंबर तिथं, यात यायला पाहिजे, असं मोठं व्हायला पाहिजे, एवढं शिक्षण व्हायला पाहिजे.
हं, हं, हं. हो, हो, असतं. बरोबर. चांगलं चांगलंच आवडतं ना प्रत्येक मुलांच्या बाबतीत. पण आमचा छोट्या-छोट्या गोष्टीतला आनंद असतो त्यांचा.
छोटं आनंद आहे खरंच आहे तो. आणि तो आनंद मी म्हणून तर सुरुवातीला म्हणलंय ना, जे आहे परिस्थिती स्वीकारणे आणि आपणच आपल्या आयुष्याचा आनंद शोधणे आणि ही आनंदाची शोध यात्राच आहे हिच्यासाठी खरंच आहे.
स्वीकारणं पुढे जाणं. हो, हो. हं.
तिने म्हणजे अ, अन्न वस्त्र निवारा मनुष्याच्या मूलभूत गरजा पूर्ण झाल्या तर मनुष्य काय शोधतं तर आनंद शोधतो.
हं. आनंद असतो.
आणि आनंदाची शोध यात्राच अ, कलाच जोपासली तर तिच्या कला राहिल्या बाजूला, पण हिच्यासाठी तर सगळं करतीये, खूप
आणि तर आहे. मुलाचे तोच आनंद आहे. हो. आणि बाकी पण जे देवधर्म वगैरे तो अति मी नाही करत. कारण माझे सासरे काय म्हणतात, की हिची जी सेवा करतीस तोच तो देवधर्म आहे.
करते असते त्याच करायचेच नाही.
तुला वेगळं देव करण्याची काय. आमच्या घरी पण तेवढा सपोर्ट आहे करण्याचा. ते म्हणतात बाकी सगळी कामं राहू दे, पहिलं तिला बघणं महत्त्वाचं आहे.
हम्म, हम्म, हम्म. तिला बघ खरंच आहे.
घरनी घरणं पण असं पाहिजे, नाही तर मग असंच पाहिजे तसंच पाहिजे असं केलं की मग आईचं चलबिचल होते ना, नेमकं काय करावं. पण हिच्यासाठी सगळे वेळ काढतात.
घरातल्यांची साथ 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 खूप महत्वाची असते.
हां, वेळ काढतात, त्यामुळं चालू आहे सेवा असं म्हणून अविरत करणार.
चालेल.
हं, आहे तोपर्यंत.
कोण आहे सांग, कोण आहे, कोण आहे?
बाबा.
बाबांचं नाव काय आहे?
<chuckles>
<laughs> बाबांचं नाव काय आहे? सांग सांग बाबांचं नाव. सचिन
सचिन, सचिन
सचिन केस.
सचिन केसकर आणि
केसकर. हा छोटा भाऊ आहे तिचा श्रेयांश.
हा श्रेयांश केस.
श्रेयांश आणि सचिन सर, अ, साईशा आणि संचिताचं हे सगळं कुटुंब आहे.
साईशा. संचिताचं कुटुंब आहे. <chuckles> संचिताचंच म्हणतात.
संचिताचंच कुटुंब म्हणता येईल की हा ना, की संचिताला एवढं चांगलं सांभाळतायत सगळेजण की अ, एकदम मस्त.
बरोबर.
मला या फॅमिलीला भेटून ना खरंच इतका आनंद झाला की माझा मदर्स डे आज एवढा मी छान साजरा केलाय ना की अ, खूप छान वाटलं मला या पूर्ण कुटुंबांना भेटल्यावर.
Thank you. <chuckles>
कुटुंबियांचं काय आयुष्य असतं ते जाणून घेताना खूप आनंद वाटला. सर, काय सांगता तुम्ही संचिताबद्दल, काय बोलता?
हं. असताना संचिताला कोण सांभाळत असेल, माझं कधी काही काम असेल बाहेर किंवा मला अशी नाटकाच्या अभिनयाची आवड आहे किंवा एखादं रेकॉर्डिंग वगैरे मी करायला जाते, पण मी बिनधास्त ज्यांच्या जीवावर जाते ते तिचे बाबा सचिन यांचा खूप सपोर्ट आहे मला. प्रत्येक वेळी ते म्हणतात नुसतं घरी बसू नकोस, काहीतरी बाहेर जाऊन कर, हे तर आपल्याला करायचंच आहे. पण तुम्हाला वाटत असेल की तिची काळजी कोण घेतं, तर तिचे बाबा माझ्यानंतरही बिनधास्तपणे मी ज्यांच्यापाशी सोडून जाऊ शकते ते तिचे बाबा माझे मिस्टर सचिन.
ॲक्च्युली तिला जेव्हा ते आजार आमचा कळला हिचा, त्यावेळेस आमचा पण सगळं पायाखालची जमीनच सरकली. पण शेवटी कुठं ना कुठं तरी आपल्याला आयुष्यात पुढं जायचं आहे म्हणून आम्हीच पुढं आता सगळ्यांनी मिळून सपोर्ट केला आहे तिचा. आम्ही आता अविरत कार्य चालू करतोय सांभाळायचं.
अविरतच आहे अगदी.
आणि माझ्यानंतर पण हसत मुखानं मी नसताना सगळं करतात. आणि तिला पण त्यांच्याशिवाय झोप येत नाही. <chuckles> हसते बाबांपाशी राहते ती.
हो ना, आवडतात सगळे बाबा.
<laughs> हसते बघ ती कशी.
हो ना, किती किती तिला क्लोजअप मध्ये घे रे, क्लोजअप मध्ये घे, क्लोजअप मध्ये घे तिला.
खरं खरं बोललेलं तिलाही कळलं. <chuckles> आणि तिचा भाऊ श्रेयांश तिच्याशी खेळत असतो, तिचा गंमत जम्मत करत असतो.
बाबा आवडतात हो की नाही भाऊ? हा,
<chuckles> असं सगळ्यांशी मिळून आहे.
सगळ्यांची.
आणि आता नीलम मॅडमची पण ती चांगली फॅन झालेली आहे.
हो की नाही? अ?
नीलम टॉक शो बघती.
नीलम टॉक शो बघते हो की नाही?
बघती हो.
किती खुश झाली ती.
आवडतंच.
नुसतं घरात मगाशी मी चालले तर तिला वाटलं मी मुलाखतच घेणार नाही, एवढी नाराज झाली. म्हणलं नाही बाई, मुलाखत घेणार तुझी,
हो.
श्रेयांश,
हो, हो.
हो की नाही पिल्ली?
बरोबर.
ये की नुसतं मी आहे.
Thank you. Thank you.
Shri अंश कितवीला आहे?
हम्म.
कितवीला आहे? कितवीला आहे? अं?
कितवीत आहे सांग? सांग. आता पहिलीची परीक्षा दिली, दुसरीत गेलाय.
पहिलीची परीक्षा आता त्याने दिली.
कंटाळला. हां.
त्याला सांभाळताना, हिला सांभाळताना कशी कसरत होते?
हम्म. हे हा खूप महत्त्वाचा प्रश्न आहे. अशा स- जी मुलं अशा ज्या आया अशा मुलांना सांभाळतात, त्यानंतर दुसरं मूल झाल्याचा आनंद पण असतो त्यांना, पण त्याबरोबर तारेवरची रोजची कसरत असते.
हो कसं हो हो
रुटीन असं त्या आईचं काही फिक्स नसतं. म्हणजे हा लहान होता, त्याची डेव्हलपमेंट होईपर्यंत काळजी होतीच मला.
हं.
ही त्यावेळेस आठ वर्षाची होती.
ते टेन्शन हो, बापरे.
हां, ही आठ वर्षाची होती आणि त्याचा जन्म झाला.
म्हणजे प्रेग्नन्सी सगळं टेन्शनच असणार आहे, पूर्ण टेन्शन खरंच आहे ते.
टेन्शनच होतं हो. न- नशिबाने त्यानंतर हा दोन हजार सोळाचा जन्म आहे त्याचा, पण पंधरामध्ये त्या सगळ्या टेस्ट अवेलेबल होत्या.
हम्म. हा हा.
आम्ही वाईला शंतनू डॉक्टरांकडं त्या सगळ्या टेस्ट केल्या बोटे डॉक्टरांच्या मार्गदर्शनाखाली.
हम्म.
रि रिपोर्ट सगळे नील आले. हां, तरी पण बाळ झाल्यानंतर जी डेव्हलपमेंट असते होणार, वर्षभर त्याचा टेन्शनच होतं.
होईपर्यंत हो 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 हो.
पण नशिबाने ह्याचे आशीर्वाद असू दे काय असू दे त्याला मिळाले.
तो खूपच चांगला झाला.
आणि मग तो त्याची हां वाढ नॉर्मल झाली सगळी त्याची. पण झाल्यानंतर मग हिला बघू का तिला बघू असा प्रश्न मला पडायचा, अजूनही पडतं.
खरंच आहे, खरंच आहे, बापरे. हो हो.
त्यासाठी मग कुटुंब माझं सपोर्टिव्ह होतं. माझी आई नांदेडला होती, आई बाबा माझे, ते सगळं सोडून, नोकरी सोडून त्यांनी हिच्यासाठी म्हणून, हिला सांभाळायला म्हणून ते साताऱ्यात शिफ्ट झाले. सासू सासरे होते माझ्याबरोबर, दीर जाऊ, माझी पुतणी पुतण्या आणि माझ्यासारखाच त्याला त्याचा चुलत भाऊ आहे श्रेयांशचा.
सगळ्यांचे साथ.
तो अगदी लहान जेव्हापासून श्रेयांश मान धरायला लागला तेव्हापासून तो त्यांनाच सांभाळलाय जवळपास. त्याचा ईशान दादा म्हणून आहे चुलत भाऊ, त्यांना त्या- त्याच्यापाशीच तो असायचा. म्हणजे त्याचं एकदा खाणं पिणं झालं की मी त्याच्याकडे द्यायचे, मग दिवसभर ते सगळे सांभाळायचे.
त्याची
मग मी हिला वेळ देऊ शकत होते, कारण हिच्यातनं आपण कधीच रिकामं होणार नाही.
नाहीच
जेवढं चोवीस तास जेवढं आपण करू शकाल तेवढं केला. पण मग जेव्हा मी एकटी घरात असायचे आणि ती दोघं असायची बरोबर, हा रांगायला लागलेला ही मांडीवर, तेव्हा मग माझं माझंच काही काही गोष्टी ठरवल्या होत्या मी. म्हणजे जेवायला घालताना पण डिश ठेवायचं समोर आणि हिला मांडीवर घेऊन त्याला रांगत रांगत एक घास तिला एक घास त्याला असं भरून, मग त्याला पण तो इतका लवकर सुटा झाला माझ्यापासून.
समोर तिला
म्हणजे आई म्हणून जे प्रेम हवं होतं ते मी जास्त नाही त्याच्यावर करू शकले, पण जेवढं जेवढं शक्य झालं तेवढं मी केलं.
त्याला
आणि त्याला जसं कळायला लागलं की हिला बघितलं पाहिजे आईला, मग तोच म्हणायला लागला की आई जिजीला रडू नको, तिला बघ मी बसतो.
तू तुझ्या
आणि मग त्याला सांभाळणारे सगळे होते, कारण घरी सगळे म्हणायचे की आम्ही हिला सांभाळू शकत नाही पण त्याला सगळं करू शकतो. मग तो लवकर लवकर म्हणजे अगदी वर्ष दीड वर्षाचा असल्यापासून स्वतःच स्वतः आंघोळ वगैरे पण तो करायला लागला. आणि देवानं देताना पण असं दिलं तसं वाटतं.
जबाबदारी असं मुलं हा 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 हा
आणि समजूतदार खूप लवकर झाला तो. आणि तो आनंद असा मिळत गेला, दोन्हीचाही मिळत गेला.
मिळत गेलं दोघांनाही सांभाळताना वाढवताना.
म्हणजे हिच्यावरही दुर्लक्ष नाही झालं, कारण असं सगळ्यांना वाटायचं की तो चांगला आहे म्हटल्यावर त्याच्याकडेच लक्ष तुझं जास्त असणार आणि हिच्याकडे दुर्लक्ष.
जायचं. पण पण तसं केलं नाही.
पण माझं उलटं झालं.
केलं.
तिच्यावर हे झालं आणि मग त्या- त्याला सांभाळणारी बरीच होती ना कारण घरात. तसं त्यामुळं मग ते आता आता त्याचं दु- दुसरीला आहे तो. त्याला पण या सगळ्या कला, आता आमची कलेच्या क्षेत्रातली तिसरी पिढी आहे श्रेयांशी.
हं, हं.
तर त्याला पण वक्तृत्व वगैरे आवडतं, स्पर्धेत भाग घेतो, सगळ्या ह्याच्यात भाग घेतो, जरा स्टेज डेअरिंग वगैरे पण आहे. मग सगळा अभ्यास वगैरे पण आवडतो. आता I T S सीला पण तो घरात अभ्यास करून आला, नंबर आला त्याचा, जिल्ह्यातनं सातवा आला.
मस्त, छान, छान, छानच.
तर तो जो आनंद मला मिळाला त्याची तुलनाच नाहीये पण.
खरंय, खरंय. म्हणजे द्विगुणितच झाला. त्याच्या रूपात सगळं मिळून गेलं, सगळं मिळालं अगदी.
हम्म हम्म. सगळं मिळालं हो. म्हणजे हिच्या दोन्हीचं यश त्याच्यामध्ये आता बघणार पुढं आणि असंच हो- होत जावं देवाच्या चरणी एवढीच अपेक्षा.
त्याच्या हो, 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 हो. खरंच आहे. <chuckles> नाही, नाही. नक्की, नक्की, नक्की होणार.
<chuckles>
कारण अगदी अ, खरंच म्हणजे शब्दच नसतात. अ, असं गहिवरून येतं, की हे सोपं नाहीये.
येत. हं.
खरंच सोपं नाहीये.
कधी-कधी मला हे असं होतं, की खूप मी त्या ह्याच्यातनं गेलेली आहे, की नाही होऊ शकणार माझ्यामध्ये, असं कधी-कधी होतं.
हो, खरंच आहे. नाही.
पण वाटतं, की आपल्यात होऊ शकणार आहे म्हणूनच देवानं दिले. मग मी त्यातनं बाहेर पडते आणि करण्याचा प्रयत्न करते.
केलं. म्हणजे एवढंसं तिचं ऐकताना देखील अंगावर शहारा आलाय, डोळ्यात पाणी, म्हणजे हे सोपं नाहीये हे.
हं, हं.
आयुष्य काय असतं ते भयंकर, म्हणजे कधी वाटतं काय हे, काय नियतीचं काय असतं मत, काय आपण अ, परमेश्वराच्या पुढं काहीच करू शकत नाही.
हं, हं, हं. हो. पण त्यातनं आपण तावून सुलाखून निघतोय आणि जिद्द होती जगण्याची, जिद्द वाढत जाते आणि असं वाटतं, की करू शकतो आपण, करू शकतो.
पण खरं, खरंय, खरंय, खरंय. ते खरंच हो, हो. खरंच जिद्द वाढत जाते. करू शकते. म्हणजे आई अ, प्रत्येकाच्या आयुष्यातला अविस्मरणीय क्षण म्हणलं, की प्रत्येक माता म्हणते, आई म्हणते, की मी ज्यावेळेस आई झाले, आई झाले, तो क्षण तिचा अविस्मरणीय क्षण असतो प्रत्येक महिलेच्या आयुष्यातला.
<chuckles> हं. आई झाले. हां, आई झाले. बरोबर. तो क्षण आनंदाचा. हं, हं. हं, हं.
तो अविस्मरणीय क्षण तिने पूर्ण आयुष्यात तिने अविस्मरणीय करून टाकलं.
बरोबर. हो, जगते.
अ, संचिता आणि साईशासाठी असं झालं अगदी ते.
साईशा. <chuckles> आणि तिच्यामुळं बदल होत गेले माझ्यात खूप. म्हणजे मी आधी जशी होते त्यापेक्षा खूप बदल करायला लागले आणि अजूनही बदलते दोघांसाठी पण.
बदल केला. <chuckles>
कधी-कधी त्या त्याच्याबरोबर असताना सामाजिक अ, आपण विचार करतो त्याच्यासाठी सोशल जसं होतं त्याच्यासाठी तिच्यासाठी स्पेशल आई व्हायला लागतं. असं दोन्ही भूमिका हां, <chuckles> असं वाटतं कलाकार <chuckles> हां, कलाकार म्हणून देवानं चांगलाच रोल अवघड दिलाय.
बरोबर आहे. दोन्ही दोन्ही भूमिका पार पाडते. म्हणजे खरंच कसरत आहे, खरंच कसरत आहे. चांगलं खूपच अ, भयंकर रोल आहे.
<laughs>
म्हणजे तो आयुष्यात खरंच असं म्हणतो ना आपण, अ, कोणावरच ही वेळ यायला नाही पाहिजे.
हो. नाही. हो, हो. हो आणि त्या रोलला पारितोषिक हवंय मला, त्यामुळे मी करते.
पण तो रोल खरंच आहे. तेच पारितोषिक नीलम टॉक शोच्या माध्यमातून मी देतीये.
<laughs> मिळतंय, मिळतंय. हो.
खरंच आहे.
<chuckles> हं, हं.
कारण एवढं साईशाला भेटल्यावरच खूप वर्षापूर्वी आम्ही दोघी ब- एका स्पर्धेत भाग घेतलेला आणि त्यावेळेस ती शाहीर, हा शाहीर झालेली आणि मी अ, सरदारजीचा रोल केलेला.
तो कोल्हापूरच्या श्रीमती कोल्हापूर. बरोबर. हो, केलं तर.
आम्ही दोघींनी एवढं छान त्यावेळेस नंबर वगैरे मिळवलेले आम्हाला.
हं, हं. आलेला आहे.
आणि त्याच्यानंतर एकदम साईशा भेटली ते अशा रूपातच.
हो, बरोबर. बरोबर.
म्हणजे मला ती साईशा आठवली, अरे तिच्यात किती कला होती आणि आता हे काय आहे?
<chuckles> हं, हं.
म्हणजे अ, मला ते असं अस्वस्थच झालं की अरे काय आयुष्य असतं असं.
<chuckles> हं. हं, हं.
खूप भयंकर वाटलं ज्यावेळेस अ, साईशाला अशी भेटल्यावर.
हो ना. बदल होतात. हं, हं.
म्हणजे आयुष्य असं ते असं व्हायला काय वेळ लागतो ना, ते साईशाला बघितल्यावर मला समोर आल्यावर ते फारच भयंकर असं माझ्यासाठी होतं ते.
उलट वेळ लागत <laughs>
पण साईशाने खूप चांगली सांभाळती दोन्ही बाळांना.
नाही नाही,
म्हणजे खरंच आहे, म्हणजे माझ्या तर मातृदिन, खरा हा मातृदिन आहे आजचा असं म्हणता येईल की नाही नाही खरं म्हणजे हे सोपं नाहीये, खरंच सोपं नाहीये.
तू एवढी दखल घेतलीस तेच खूप आहे आमच्यासाठी. आता असं <laughs> हम्म.
अशा आया मम्मी ना खरंच इतक्या ग्रेट असतात ना, म्हणजे ते मातृत्व म्हणतात की नाही, ते असंच हेच हेच आईचं, आईला आईला कशाशीच तुलना करू शकत नाही आपण, कशाशीच नाही.
हम्म. हो हो. <laughs> नाही, बरोबर.
ते आई ते आईच असते, फक्त आईच असते ते, आणि ते आईच करू शकते.
<laughs> चालेल. हम्म. संचिताचं एक आवडतं गाणं आहे, ते म्हणते मी आज मदर मदर्स डे आहे म्हणून ते गाणं म्हणते. माझे आई बाबा, माझे आई बाबा, माझे आई बाबा, स्पेशल आई बाबा, देवाजीचे दोन हात सारे आई बाबा, माझे आई बाबा, स्पेशल आई बाबा, देवाजीचे दोन हात सारे आई बाबा, कुणी कुणी नसतं तेव्हा असतात आई बाबा, सारं सारं फसतं तेव्हा असतात आई बाबा, जन्माच्याही अलीकडे असतात आई बाबा, सारं सारं फसतं तेव्हा असतात आई बाबा, हिशोबाच्या पलीकडे असतात आई बाबा, माझे आई बाबा, स्पेशल आई बाबा, देवाजीचे दोन हात सारे आई बाबा, माझे आई बाबा, स्पेशल आई बाबा, देवाजीचे दोन हात सारे आई बाबा, सारे आई बाबा.
त्यांना मलाच माहित नाही.
अशा सगळ्या स्पेशल आई बाबांना माझ्याकडून, संचिताकडून मातृदिनाच्या खूप खूप शुभेच्छा. आपल्या मुलांना छान छान सांभाळा. धन्यवाद. तर तेव्हा असतात आई बाबा, जन्माच्याही अलीकडे असतात आई बाबा.
ते गाणं शा- साईशाचं गाणं ऐकल्यावर तिला किती भरून आलं बघा, किती सगळं तिला समजतं आणि सगळं समजतं तिला, सगळं सगळं समजतं, सगळं तिला,
माझे <laughs> ते गाणं आवडत आहे तिचं. हो, असं भावना आहेत. हो हो, सगळं समजतं तिला. <laughs> ते गाणं आठवलं, सगळं घरात <laughs> करत असलेलं आठवलं तिला, त्यामुळं ते <laughs> म्हणून ते गाणं म्हटलं आज मातृदिनाचं.
सगळं सगळं हा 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 किती समजतं. फक्त काय मा- नाही नाही
<laughs> हसायचं नाही, हसायचं नाही, रडायचं.
असं
तू हसरी आहेस ना, हसरी आहे बाळ, हसा.
असं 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 काही नाही.
<laughs> रडायचं नाही, हसायचं.
हा कसं बोलला इकडे ये, आता बोलली की नाही आई?
<laughs> बरोबर. हो, चुकून झालं.
काय बोलली सांग बरं, आता काय बोलली, काय बोलली?
काय म्हणाले मी गाण्याच्या ह्याच्यात होते.
हो की नाही, हो की नाही?
रडायचं नाही, हसायचं.
आई बोलली का नाही?
<laughs>
काय बोलली आता?
नाही नाही नाही.
हळूहळू हळू. हम्म. आवडलं का? एवढ्यात आंबट आहे. कसं आहे? आवडलं? हो हो. पाऊस पडतोय का बघ. पडतोय का बघ.